Shri Swami Samarth. Swami Maharaj तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री साजरी केली जाते. यावर्षी पंचांगानुसार महाशिवरात्री फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथी सव्वीस फेब्रुवारी रोजी आलेली आहे. सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांपासून ते सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजून छप्पन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. पूजा मुहूर्त पहिले तर महाशिवरात्री बुधवारी सव्वीस फेब्रुवारीला आहे. महाशिवरात्रीचा उपवास पूजा याच दिवशी होईल. आपण वर्षभरामध्ये जितकी काही सोमवार करतो किंवा महादेवाची जी काही व्रतवैकल्य वर्षभरामध्ये करतो त्या सगळ्या व्रताचं पुण्य आपल्याला फक्त एक महाशिवरात्रीचं व्रत केल्याने मिळते. त्यामुळे प्रत्येकानेच महाशिवरात्रीचे व्रत आवर्जून केले पाहिजे. ज्या मुलामुलींचा विवाह होण्यामध्ये अडचण येत आहे त्यांनी देखील महाशिवरात्रीचे व्रत करावे. यामुळे लवकरच त्यांना मनासारखा जोडीदार मिळतो. तसेच सौभाग्यवती महिलांनी हे व्रत केल्यास अखंड सौभाग्य देखील त्यांना मिळत असते. सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्यांनी गुरुवारी सत्तावीस फेब्रुवारी रोजी याचा उपवास सोडावा. महाशिवरात्रीचा उपवास सोडण्याची वेळ ही सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून ते आठ वाजून छप्पन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. या काळात तुम्ही उपवास सोडून उपवास पूर्ण करू शकता. महाशिवरात्रीचे व्रत लहान मुलं, स्त्रिया, पुरुष घरातील सगळ्यांनीच केले पाहिजे. महाशिवरात्रीच्या उपवासाचे काही नियम आपल्याला आपल्या हिंदू धर्मग्रंथांमध्ये बघायला मिळत असतात. या दिवशी आपण उपवास करणार असाल किंवा उपवास करणार नसाल तरीही आपल्याला या नियमांचं पालन हे आवर्जून करायचं असतं. महिला शक्यतो करून हे व्रत आवर्जून करतच असतात. आपल्या मुलांच्या कल्याणासाठी, पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि आपल्या सुखी संसारासाठी महिला हे व्रत करत असतात. पण काय होतं, कधीतरी आपल्याकडनं काही महत्त्वाच्या चुका ज्या आहेत तर त्या होत असतात आणि ह्या चुका जर आपल्याकडनं झाल्या तर त्याचे अनेक चांगले वाईट जे परिणाम आहेत तर ते आपल्याला बघायला मिळत असतात. त्यामुळे महाशिवरात्रीला आपल्याकडनं ह्या ज्या चुका आहेत तर त्या हो होता कामा नये. त्यामुळेच महाशिवरात्रीला आपल्याला ह्या महत्त्वाच्या नियमांचं पालन जे आहे तर ते आवर्जून करायचे आहेत. हे जे नियम आहेत हे जर आपण पाळले तर संपूर्ण महाशिवरात्रीचं फळ आपल्याला मिळेल आणि आपल्या घराचे कल्याण हे भरभरून होईल. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे, कोणत्या चुका टाळायच्या आहेत याची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून महादेवांची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. नंबर एक, महाशिवरात्रीचा उपवास त्या दिवशी तुम्ही करणार आहात त्या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यात काळे तीळ टाकून आंघोळ करावी. शक्य असल्यास गंगा स्नान करावे किंवा आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिक्स करून तुम्हाला आंघोळ करायची आहे.
उपवासाचे इच्छित फळ मिळवण्यासाठी उपवासाच्या दिवशी शक्यतो फलाहार करून उपवास पकडावा. परंतु ज्यांना काही कारणास्तव फलाहार करून उपवास करणे शक्य नसेल त्यांनी फराळाचे जे पदार्थ असतात तर ते खाल्ले तरीही चालतील. पण परंतु या ठिकाणी आपल्याला पांढरे मीठ शक्यतो करून वर्ज्य करायचे आहे. या दिवशी सेंधव मिठाचा वापर केलाच पाहिजे. शेवटी उपवास हा आपल्या श्रद्धा आणि भक्तीवर असतो. तुम्ही फलाहार करून उपवास करा किंवा फराळ करून करा, फक्त मनोभावे करा. मनातील इच्छा भगवान शिवशंकरांपर्यंत नक्कीच पूर्ण करत असतात. कांदा, लसूण, मांसाहार, दारू यासारखे तामसिक पदार्थांचे उपवासाच्या दिवशी सेवन चुकूनही करू नये. या दिवशी या पदार्थाचे सेवन हे आपण पूर्णपणे वर्ज्य करावं. त्याचबरोबर उपवासाच्या दिवशी दिवसभर भगवान शिवाची मनोमन आराधना करावी. या दिवशी महामृत्युंजय मंत्रांचा देखील जप करावा. यामुळे आयुष्यातील सर्व दुःख संकटे दूर होत असतात. व्रताच्या दिवशी दिवसाला झोपू नये. शास्त्रानुसार दिवसाला झोपल्याने आपल्याला व्रताचे पूर्ण फळ मिळत नाही. पण ज्यांना काही शारीरिक त्रास असतील ते झोपू शकता. महाशिवरात्रीचे व्रत काही जण निर्जल करत असतात, काही न खाता किंवा पिता, केवळ पाण्यावर काही जण फलाहार तर काही फराळ करून करत असतात. आपल्या इच्छाशक्तीनुसार आणि शारीरिक क्षमतेनुसार व्रत कसे करायचे हे ठरवावे. दुसऱ्याचा हेवा करून व्रत करू नका. स जर फराळ तुम्ही करून व्रत करत असाल तर मग त्यामध्ये मिठाऐवजी सेंधव मिठाचा वापर हा तुम्हाला करायचा आहे. उपवासाच्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन हे करावं. शरीर आणि मनाची शुद्धता राखून ठेवावी म्हणून स्त्री पुरुषां दोघांनीही ब्रह्मचर्याचं या दिवशी पालन हे करायचं असतं. उपवासाच्या दिवशी कोणाशी भांडण तंटा करू नये किंवा निंदा करू नये, खोटे बोलू नये, दुसऱ्याचे मन दुखवू नये. आपले आचरण केवळ सात्विक ठेवावे. शिवपुराणात महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करायला अतिशय महत्त्व सांगितलेले आहे. काही ठिकाणी रात्री जागरण करून भगवान शिवांची पूजा, मंत्र जप केले जातात. यामुळे व्रताचे फळ दुप्पट मिळते अशी मान्यता आहे. हे केवळ आपल्या श्रद्धेवरच अवलंबून असते. उपवासाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी व्रत सोडावे. त्यासाठी सात्विक अन्नपदार्थ खावे. कांदा लसूणचा वापर करू नये. ज्या स्त्रियांना मासिक पाळी आली असेल त्यांनी व्रत करा, केवळ पूजा करू नये. मनापासून श्रद्धेने व्रत केल्यास पूजा न करता देखील तुम्हाला व्रताचे पूर्ण फळ मिळेल. गरोदर आणि स्तनपान करणाऱ्या स्त्रियांनी शक्य असेल तर उपवास करावा, नाहीतर केवळ भगवान शंकराची पूजा विधी आणि मंत्र जप केला तरीही चालेल. महाशिवरात्रीला काही ठिकाणी भगर हा पदार्थ खाल्ला जातो आणि काही भागांमध्ये अशी मान्यता आहे की सोमवारच्या उपवासाला भगर खाऊ नये. आमच्याकडे देखील सोमवार आणि महाशिवरात्रीच्या उपवासाला भगर खाल्ली जात नाही. तुम्ही देखील महाशिवरात्रीला भगर खाऊ नका, परंतु तुमच्याकडे जर खात असाल तर तुम्ही खाऊ शकता. शक्यतो करून भगर ही पूर्णपणे आपल्याला वर्ज्यच करायची आहे जर तुम्हाला शक्य असेल तर.
त्यानंतर शक्यतो सोमवारी किंवा महाशिवरात्रीला स्त्रियांनी केस धुवू नये. धुवायचे असतील आधीच्या दिवशी तुम्हाला केस धुवायचे असतात. यश, समृद्धी, शांती आणि आनंद मिळवण्यासाठी भगवान शिवाला बेलपत्र, धतुराचे फळ, कच्चे तांदूळ, दूध, दही, चंदन, तूप, पाणी, भांग, ऊस अर्पण करावे. या व्यतिरिक्त दुधापासून बनवलेली मिठाई, बर्फी, पेढा आणि खीर यासारखे पदार्थ भगवान शिवाला अर्पण केले जातात. तसेच माता पार्वतीला शृंगाराचे साहित्य अर्पण करावे. महाशिवरात्रीची व्रताची पूजा चारही प्रहरात करणे अत्यंत शुभ मानले जाते. पूजेच्या प्रत्येक वेळी ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. याशिवाय शक्य असल्यास उपवासाच्या काळात रुद्राभिषेकही करावा. उपवासाच्या दिवशी सकाळी शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावर उठून भगवान शिवाची मनोभावे पूजा, मंत्र जप केल्यास इच्छित फळ मिळते. त्यानंतर सूर्योदय झाल्यावर सूर्यदेवाला अर अर्घ अर्पण करणे हे खूप महत्त्वाचे मानले जाते आणि त्यानंतर व्रताचा संकल्प करायचा असतो. महाशिवरात्रीच्या उपवासासाठी शुद्धतेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावी हे खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर नित्य आपली जी काही देवपूजा असेल ती करावी. महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभर शिवाची पूजा केली जाते आणि ओम नमः शिवाय किंवा ओम सांब सदा शिवाय या मंत्राचा जप करावा. संतती प्राप्तीची इच्छा असेल तर जोडीने श्रद्धापूर्वक भगवान शंकराची पूजा करून उपवास केल्यास इच्छितपणे फळ मिळते आणि संतती प्राप्तीची इच्छा पूर्ण होते. भगवान शंकराची पूजा करण्यापूर्वी शिवलिंगाला पंचामृताने म्हणजेच दूध, दही, तूप, मध आणि साखर इत्यादी किंवा गंगाजलाने स्नान करावे. त्यानंतर पूजा करून दिवा आणि धूप लावावा. महाशिवरात्रीची पूजा रात्री एकदा किंवा चार प्रहर म्हणजे चार वेळा देखील करता येते. आपल्या इच्छेनुसार तुम्ही ते सर्व करू शकता. केवडा, चंपा यासारखी फुले अर्पण करू नका, कारण त्या भगवान शिवाने त्याला शाप दिलेला आहे अशी मान्यता आहे. या पूजेदरम्यान भाविकांनी कधीही कुंकवाचा तिलक लावू नये. त्याऐवजी चंदनाचा तिलक आपल्याला खूप महत्त्वाचा इथे मानला जातो. आणि भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावर सुद्धा हळदी कुंकू हे अर्पण करू नये. उपवास हा श्रद्धेसाठी केला जातो, त्यामुळे शरीराला अतिरिक्त त्रास देऊन उपवास करू नये. जे तुम्हाला शक्य होईल आणि जमेल त्यानुसार उपवास करावा. उपवास करणाऱ्या आणि भाविकांनी तांदूळ, डाळी आणि गहू यापासून बनवलेले पदार्थ खाणे टाळावे. पूजा करताना शिवलिंगाला नारळ पाणी अर्पण करू नये. चुकूनही भोलेनाथांना तुळशीची पाने अर्पण करू नये. पूजेत शेंदूर, हळद लावणे टाळावे. पूजेमध्ये तुम्ही जे पदार्थ वापरणार आहात तर ते व्यवस्थित स्वच्छ असावे, तुटलेले फुटलेले नसावे. त्याचबरोबर मधुमेह, उच्च रक्तदाब किंवा इतर वैद्यकीय समस्यासारख्या आरोग्यविषयक समस्या असल्यास व्यक्तीने उपवास करण्याऐवजी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. तर अशा पद्धतीने आपण संपूर्ण ही पूजेची जी माहिती आहे तर ती बघितलेली आहे. कशा पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे, कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे, या नियमांच्या अंतर्गत तुम्ही पूजा करा. नक्कीच तुम्हाला महाशिवरात्रीचं जे फळ आहे तर ते मिळेल. आपल्या जीवनातील सर्व त्रास दूर होतील. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.